स्थापित केलं. दोन गोष्टी ठळक, ज्याला म्हणतात ना अंडरलाईन करण्यासारख्या दोन गोष्टी यातून ठळकपणे आपल्याला लक्षात येतात. पहिली गोष्ट ही आहे की रामांनाही संघर्ष करा. डोकं ठेवतो ना महाराज आपण, त्या समाधीवरती डोकं ठेवून ठेवून नमस्कार करतो ना. एक वेळ अशी होती, माऊली ज्या वेळेला भिक्षा मागायला गेले त्यावेळेला माऊलींच्या भिक्षेमध्ये शेण घातलं लोकांनी. विचार करा, धान्य पीठ आहे त्या शेण घातलं. काय द्यावं या समाजाला? रोज देईल, तुम्ही विसरणार नाही, कधीतरी तुमच्या स्मरणात नक्की येईल. अरे ते ऐकलं होतं बरं का. ज्ञान यालाच म्हणतात की कधीतरी प्रसंगानुरूप. भजन आठवत आहे की कर्मा बेटी जाटकी. मी काल म्हटलं मला असं जगायला हवं नाही, जीवनात संघर्ष येणार आहे, करायला हवा नाही. दिदींनी सांगितलं होतं की पितळीला नाही सोन्याला तापवलं जातं, सोनं जेवढं तापतं तेवढं चमकतं. माझ्या जीवनात दुःख असेल स्वीकार करा, मला चमकवण्याकरता दुःख आलेलं आहे. कधीतरी आठवेल. दारिद्र्य दूर करणारी ही शिवकथा आहे, कधीतरी आठवेल. महादेवांची ठेवलेला आहे, रंगमहल सजलेला आहे, अतिशय सुंदर सजलेल्या रघुनंदन रामांच्या होणाऱ्या नवरी म्हणजे माता जानकी त्या रंगमहलामध्ये प्रवेश करतात. राम ललन की दुल्हन बना दो, आओ सखिया मुझे मेहंदी लगा दो. राम सुंदर की बना दो, आओ सखिया मुझे मेहंदी लगा दो. साक्षात लक्ष्मी स्वरूप मा जानकी, लाल लाल चुडा, लाल लाल वस्त्र, सुंदर असा हिरवा चुडा भरलेला आहे, लाल वस्त्र आहे, डोक्यावरती लाल लाल चुनरी घेऊन, लाल मेहंदी, लाल महवर, अत्यंत सुंदर गौर स्वरूप अशा माता सीता रंगमहलामध्ये प्रवेश करताय. पण तत्पूर्वी मा भगवती गौरीला प्रार्थना केली होती की जय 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 गिरिराज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय गजवदन षडानन माता जगत जननी दामिनी स्तुती गाता. माते, जसं तुम्हाला शिव प्राप्त झाले तसे मला राम प्राप्त व्हावे म्हणून राम सुंदर की, राम सुंदर की दुल्हन बना दो, आओ सखिया मुझे मेहंदी लगा दो.
राम ललन की दुल्हन बना दो, आओ सखिया मुझे मेहंदी लगा।
आओ सखिया मुझे मेहंदी लगा दो.
आओ सखिया मुझे मेहंदी लगा दो.
रंगभूमीमध्ये, रंगमहलमध्ये झाला. शिवधनुष्य ठेवलेलं आहे. शिवधनुष्य उचलणं एवढं सोपं नाही. लहानपणी माता सीता एका हातामध्ये तो शिवधनुष्य धारण करायच्या. कशामुळे? आपल्यातली शक्ती ओळखली होती महाराज. त्या स्वयंशक्ती स्वरूप आहे. बरं, त्यांनी केलं, आपण नाही करू शकत का? करू शकतो. आपल्याला आपल्यातल्या शक्तीचा बोध झाला पाहिजे. शिवामध्ये असलेला इकार हा शक्तीचाच नाही का? म्हणून शक्ती जागी व्हावी. शक्ती जागृत करण्याचे अनेको उपाय आहेत, पण त्यामध्ये साधना, ध्यान सगळ्यात उत्तम उपाय आहे. आपल्यातल्या शक्तीला समजण्याचा, आपल्यातल्या शक्तीला जाग करण्याचा. नम पार्वती पतये. हर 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 महादेव शिव. लक्ष द्या. ज्यांचं लक्ष नाही ते हात खाली करू शकता. धन्यवाद. गंगा सरळ उलटी कशी पण वाहते बरं का. बस जागते रहो, सजगता हटी दुर्घटना. अच्छा, तुम्हाला पाठ आहे वाटतंय ना? पाठ तर सगळं कळत नाही असं होतं. रंगमहलामध्ये शिवधनुष्य ठेवलेलं आहे. तो शिवधनुष्य उचलणं एवढं सोपं नाही. सगळे राजे महाराजे येत आहे, प्रयत्न करत आहे, पण मात्र तो शिवधनुष्य उचलणं संभवच होत नाहीये. आणि अशा वेळेला रावण देखील त्या ठिकाणी आला. रावणाने देखील तो शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, पण मात्र जरी रावण शिवांचा भक्त आहे, पण मात्र ते उचलू शकला नाही. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे बिचाऱ्यांना. प्रयत्न केला, पण तो शिवधनुष्य उचलल्या नाही गेला. त्यानंतर मात्र त्या रंगमहलामध्ये रघुनंदन रामचंद्र प्रभूंचं आगमन झालं गुरु विश्वामित्रांबरोबर. विश्वामित्र महामुनी ज्ञानी, बसही विपिन शुभ आश्रम जानी. त्यांनी पाहिलं, महाराज जनक म्हणताय, अरे या धर्तीवर कोणी क्षत्रिय उरला नाही का? पराक्रमी उरला नाही? ज्याला हा शिवधनुष्य उचलता येणार नाही असं कोणी उरलं नाही का? लक्ष्मणजी म्हणताय, ओ ओ महाराज, आमचे रघुनंदन राम इथे असताना असं बोलायचं नाही बरं का. तुमचा हा शिवधनुष्य उचलेल, अख्ख्या पृथ्वीची परिक्रमा करून येईल. तोड उचलणार तोडणार असं नाही म्हणलं, उचलेल, परिक्रमा करून येईल, प्रत्युषा चढवेल तर रघुनंदन रामचंद्र प्रभू. रामचंद्र प्रभू म्हणताय, लक्ष्मणा खाली बसा, आपण लग्न लावायला आलोय, लावून घ्यायला नाही का?
बसले. पण मात्र गुरु विश्वामित्रांनी इशारा करावा याची वाट पाहत आहे. आहे तर खरं, मा जानकी पण विचार करताय रघुनंदन रामचंद्रांनी पुढे यावं. अनेको राजे महाराजे उचलण्याचा प्रयत्न करून थकले, पण तुम्ही एकदा प्रयत्न करावा, आपण उचलावा. पण मात्र त्यावेळेला गुरु विश्वामित्रांच्या आदेशाकरता रघुनंदन राम वाट पाहत आहे. राम अवतारी पुरुष आहे, पण गुरु आज्ञेने चालतात का? अनुकरण प्रिय असलेले आपण सर्व लोक श्रीरामांचं अनुकरण करावं की गुरु आज्ञेनुसार चालावं? लोक म्हणतात रामाने सीतेचा त्याग केला. चूक, हा भ्रम आहे, भ्रांती आहे. माता सीतेचा त्याग केलेलाच नाही रघुनंदन रामचंद्रांनी. लोकांनी आक्षेप घेतला म्हणून साम्राज्ञी म्हणून माता जानकीची व्यवस्था वाल्मिकांच्या आश्रमात केली असेल, पण पत्नीचा त्याग केला नाही. जर असं असतं तर अश्वमेध यज्ञाच्या वेळी ज्या वेळेला लोक म्हणत होते की तुमच्या वडिलांनी 3 लग्न केले, तुम्ही 2 तर करू शकता, पण रघुनंदन राम म्हटले की माझी एकच पत्नी असेल ती म्हणजे सीता. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेळेला अश्वमेध यज्ञ करण्याची वेळ आली त्यावेळेला मूर्ती कोणत्याही व्यक्तीची बनवता आली असती, पण आपल्या बाजूला मूर्ती बसवण्याकरता सीतेचीच मूर्ती बसवली. याचा अर्थ काय की मी पत्नी म्हणून सीता म्हणून त्याग केला नाही, साम्राज्ञी म्हणून हवं असेल तर तिला वाल्मिकांच्या आश्रमामध्ये पाठवलं. पुढे आले, त्या धनुष्याला, शिवधनुष्याला प्रणाम केला. पण त्या अगोदर घटना काय घडली होती माहिती? महादेवांनी तयारी सुरू केली रामांच्या विवाहाची. माता पार्वती म्हणतात कुठे निघाल्या, कुठे निघाले तुम्ही? त्यावेळेला उत्तर दिलं की हे बघ, कोणाला सांगू नको तर तुला सांगतो. काय देवा सांगा ना, कुठे निघालात? म्हणे मी चाललो राम सीतेच्या लग्नाला, विवाहाला, मला बोलवलंय, मग मी जातो. त्यावेळेला माता पार्वती म्हणतात वा रे वा, नवऱ्याला बोलवलं म्हणजे बायकोनी आलंच पाहिजे, मलाही घेऊन चला ना. ठीक आहे म्हणे. माता सीता म्हणे थांबा, आत्ताच शृंगार करून आली मेकअप. पुरुष मंडळींना विनंती आहे, बंधू मंडळी, तशी तर तुमची संख्या कमी आहे, 12 वाजता लग्नाला जायला येत नाही, किती वेळ लागेल. माता पार्वती शृंगाराला बसले, एक सखी आली आणि म्हणतात कुठे चालल्या देवी? सांगू नको कोणाला, बोलू नको, सांगू नको कोणाला, मी महादेवांबरोबर चालली, राम सीतेचा विवाह आहे त्याकरता चालली, पण तू कोणाला सांगायचं नाही. ही म्हणे मी नाही सांगत कोणाला, मला घेऊन चला ना. माता पार्वती म्हणते ठीक आहे, फक्त तूच ये, तयारी कर. तयारीला ती पण लागली. तेवढ्यात एक अजून सखी आली, शिवपार्वती गणांमधली, ती म्हणू लागली कुठे चालली? म्हणे सांगू नको कोणाला, ओरडू नको, मी चालली शिवपार्वती बरोबर रामचंद्र आणि सीतामाईंच्या विवाहाला. म्हणे असं कर, मी कोणालाच सांगत नाही, पण मलाही घेऊन चल. पाहता पाहता अख्खं कैलास तयार झालं महाराज. महादेव म्हणले पार्वती चला. सगळे म्हणले हो हो चला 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 देवा चला. सगळं कैलास तयार. म्हणून मी सांगत असते की हात जोडून विनंती आहे, एखादी गोष्ट जेवढ्या लवकर न्यूज चॅनलवाले मंडळी एखादी न्यूज पोहोचवणार नाही समोर, जेवढ्या लवकर न्यूज पोहोचत नाही तेवढ्या लवकर महिला मंडळांची चर्चा पोहोचते. फक्त एक म्हणायला विसरायचं नाही, काय सांगू नको कोणाला, एवढं फक्त म्हणायचं. मग पहा, जी गोष्ट न्यूज चॅनलच्या माध्यमातून हळूहळू हळू पोहोचेल ती गोष्ट एका रात्रीत गल्ली ते दिल्लीपर्यंत पोहोचलेली असेल. फक्त म्हणायचं काय, नम पार्वती पतये हर हर. सगळे कैलासवासी निघाले रामप्रभू सीतामाईंच्या लग्नाला. आणि महादेव म्हणले माझ्या लग्नात जसं उधम केला तसं इथं उधम करू नका. सगळं खाऊन टाकलं काय, कोणाचे हातपाय वाकडे तिरपे, हे सगळं सूक्ष्म रूप, छोटंसं रूप घेतलं. विचारलं महादेवांना कुठं बसू, म्हणे ते शिवधनुष्यावर बसा. तर जेवढे राजे महाराजे प्रयत्न केले ना त्यांच्या बापाकडून काही 7 पिढ्या करून तो शिवधनुष्य हलला नसता, कारण आधी शिवधनुष्य जड आणि त्याच्यावर अख्खं कैलास कसं उचलणार. आणि मग ज्या वेळेला रामचंद्र प्रभू आले त्यावेळेला महादेव म्हणताय चला उतरा आता खाली, माझे देव आलेले आहे, खाली उतरा. सगळे म्हणले देवा लग्न तर पाहू द्या. म्हणे चला लग्न इथे लागलं असं समजा, पंगत कैलासावरची, इथे नाही पंगत तिकडे देतो चला. रघुनंदन रामचंद्र प्रभूंनी सहज असा तो शिवधनुष्य उचलला. प्रत्युषा चढवता चढवता तो शिवधनुष्य तुटला. हे सांगण्याकरता की म्हातारपणामध्ये इंद्रिय कामा येत नाही, त्यावेळेला वासना सोडणं फार मोठी गोष्ट नाही. हा, डोळ्याने दिसत नाही म्हणून टीव्ही पाहत नाही, लहानपणी वासनाच नसते, पण वयाच्या बिलकुल युवा अवस्थेमध्ये वासनेला तोडणे ही खरी साधना. वासना उपासना झाली पाहिजे महाराज. तरुण अवस्थेमध्ये विनंती आहे, आजकाल तरुणांच्या चेहऱ्यावरती तेज राहिलं नाही, कारण ब्रह्मचर्य राहिलं नाही, ब्रह्मचर्य राहिलं नाही. कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य तुम्हाला तेजस्वी करेल, तेजपुंज करेल, जीवनामध्ये यथार्थ जीवन जगण्याकरता लाभदायक असेल. म्हणून बिलकुल मिडलमध्ये, बिलकुल युवा अवस्थेमध्ये आपल्या वासनेला उपासनेमध्ये परिवर्तित करा. थोडं तप करा, थोडी साधना करा. आपल्या शास्त्र परंपरेमध्ये विवाह व्यवस्था आहे की तुम्ही भोगावं, पण त्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने भोगावं.
व्यभिचाराने भोगू नये. एवढं अवघड झालंय महाराज, मी काय सांगू तुम्हाला. या तरण्या पोरी, नवीन नवीन तरण्या पोरी पोरं आजकाल सर्रास, म्हणजे व्यासपीठावरून बोलण्याचा विषय नाही, पण हॉटेलमध्ये दिसत तरुण मुलं मुले. अर्थातच ही युवा अवस्था आहे साधायची, ही युवा अवस्था आहे ज्या युवा अवस्थेमध्ये आपल्याला वासना उपासनेमध्ये परिवर्तित करायची. काय वाटतं, बरोबर ना? नम पार्वती पतये हर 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 महादेव शिव. चला, अध्यक्ष आहे, ट्रस्टी मंडळी आहे, या सगळ्यांनी या हजारो लोक रोज जेवून जाते तरी कमी पडत नाही. भेंडोजी बाबांच्या दरबारामध्ये हजारो लोक भोजन प्रसाद घेत आहे आणि हजारो लोक कथा श्रवण करून जीवनामध्ये प्रसादस्तु प्रसन्नतारूपी प्रसाद पण घेत आहे. प्रसन्नतारूपी प्रसाद कथेमध्ये प्राप्त होत आहे. भोजन प्रसाद सुंदर. एकदा अध्यक्षांसाठी आमचे प्रवीण भाऊ आधी सगळ्यांसाठी मंडळींसाठी टाळ्या वाजवा की ज्यांनी या व्यवस्थेला घुईखेडकर नाही जा ना, कुणी जायला तयार नाही, मग तिथं गेलं की लग्नच लागते म्हणे आपल्याला. एक विनंती केली महाराज दशरथांनी की ही जनकभूमी विदेह नगरी ही भक्तीची भूमी आहे, म्हणून एक विनंती आहे, आमच्या सोबत जितकेही हे जे कुमारे मुलं आले, कुमार मुलं आलेले आहे, ते सगळ्यांचं लग्न इथेच लावून टाका. त्यामुळे एक सीतामाईची नाही, अशा अनेको अनेको पालख्या निघाल्या. सगळ्या कुमार मुलांचा विवाह रघुनंदन रामचंद्रांच्या बरोबरच सगळ्यांचा लावून दिला. असं सुंदर विवाह सोहळा संपन्न झाला. आणि रघुनंदन रामचंद्र जबते राम ब्याह घर आए, नित नव मंगल मोद बधाए. आनंदाने वरात माघारी परतल्यानंतर सगळे रामचंद्र प्रभूंचं स्वागत करू लागले. स्वागतम रामा शरणागतो सीताराम.
स्वागतं श्रीराम, स्वागतं राम,
स्वागतम श्रीरामा शरणागतो सीताराम.
स्वागतं श्रीराम, शरणागतं श्रीराम.
स्वागतो शरणागतो शुभ स्वागतो श्रीराम.
स्वागतं।